खडकाफाटा येथे ध्वज पूजनाने भगवान दत्तात्रय व नवनाथांच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा. नेवासा तालुक्यातील खडकाफाटा येथील हॉटेल साई ईश्वरीच्या प्रांगणात श्रावण मासाचे औचित्य साधून मच्छिंद्रनाथ फाउंडेशन महाराष्ट्र राज्य सेवा अध्यक्ष नाथभक्त दिलीपबाबा वाघ पाटील यांच्या संकल्पनेतून बांधण्यात आलेल्या मंदिरामध्ये भगवान दत्तात्रय व नवनाथांच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा त्रिवेणीश्वर देवस्थानचे महंत स्वामी श्री रमेशानंदगिरीजी महाराज यांच्या हस्ते व संत महंतांच्या उपस्थितीत धर्मध्वज पूजनाने करण्यात आली. यावेळी हंडीनिमगाव येथील त्रिवेणीश्वर देवस्थानचे महंत श्री रमेशानंदगिरीजी महाराज, गंगापूर येथील बडे बाबा आश्रमाचे महंत भगवाननाथजी महाराज यांचे संतपूजन मंदिराचे प्रमुख नाथभक्त दिलीपबाबा वाघ पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी गणेश पूजन, नवग्रह पूजन आदी धार्मिक कार्यक्रमाबरोबरच होम हवन करण्यात आला. यावेळी झालेल्या कार्यक्रमाचे पौरोहित्य नेवासा तालुक्यातील अंमळनेर येथील ज्योतिषाचार्य बालब्रह्मचारी हभप बाळकृष्ण महाराज कुलकर्णी यांनी केले. यावेळी नेवासा तालुक्यातील शिरेगाव येथील नाथभक्त पांडुरंग पाटकर बाबा, सेवेकरी गोपीनाथ बेंबळे, युवा उद्योजक अक्षय भांगे यांच्या उपस्थितीत वाजतगाजत झेंडा मिरवणूक काढण्यात आली. मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने आयोजित विविध धार्मिक कार्यक्रम मंगलमय वातावरणात पार पडले. कार्यक्रमाचे आयोजक नाथभक्त दिलीपबाबा वाघ पाटील यांच्या हस्ते उपस्थित महाराज मंडळींचे संतपूजन करण्यात आले. यावेळी भगवान दत्तात्रयांसह नवनाथांची आरती करण्यात येऊन उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण.
ही गादी आमची लई श्रेष्ठ गादी आहे.
बाबा मालक सेवा करण्यात आनंद आहे.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज प्रिन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.